श्री स्वामी समर्थ. एकदा अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थाकडे एक भक्त आला. तो म्हणाला, स्वामी, मी नामस्मरण करतो, पण जप सुरू होताच मनात वाईट विचार, जुनी आठवणी, भीती येते. मन अधिक अस्वस्थ होते. स्वामी समर्थ मंद हसले आणि म्हणाले, हे तर नामस्मरण सुरू झाल्याचे लक्षण आहे. स्वामींनी त्याला एक कथा सांगितली. घर झाडताना आधी धूळ उडते, मग स्वच्छता होते. तसंच नाम घेताना मनात साचलेली मळ बाहेर येते. त्याने भक्तांना सांगितले की वाईट विचार आले तरी घाबरू नकोस, त्यांच्याशी झगडू नकोस. फक्त शांतपणे श्री स्वामी समर्थ हे नाव घेत राहा. काही दिवसांनी त्या भक्ताने अनुभव घेतला. आधी विचाराची गर्दी झाली, पण तो जप सोडला नाही. हळूहळू विचाराची तीव्रता कमी झाली आणि मन स्थिर होऊ लागले. एके दिवशी जप करताना त्याला अनोखी शांती अनुभवायला मिळाली. स्वामी समर्थ म्हणाले, नाम हे अग्नी आहे, वाईट विचार कचरा आहे. अग्नी लागलं की ते कचरा जळून जातो. त्या दिवसानंतर भक्ताने समजून घेतले की नामस्मरणात येणारे वाईट विचार हे अडथळा नसून शुद्धीकरणाची सुरुवात आहे. श्री स्वामी समर्थ.